नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि जसं की खूप जण कमेंट करत होते आणि एक विद्यार्थी जे आहेत तर ते खूप वेळा कमेंट करत होते की सर OTPमधून किती प्रश्न आले हे सांगा. तर त्या अनुषंगाने एक लेखाजोखा आणि ज्याला ऑडिट म्हणतो आपण थोड्या भाषेत, ऑडिट आपण केलं पाहिजे की खरंच आपल्या प्रोग्रामचा फायदा होतोय का, त्यातून प्रश्न येत आहेत का. आणि एक सगळ्यात मोठा प्रश्न माझा जो असतो, कितीमधून किती आला हा खूप मोठा प्रश्न असतो. मी 1000 फॅक्ट दिल्या आणि त्यातून 10 फॅक्ट आले, यात काहीच नवल नाही आहे. तुम्ही 100 फॅक्ट दिल्यात आणि त्यातल्या 7 आल्यात, it is very important. कारण काय होतं की 1000 फॅक्टपैकी तुम्ही किती लक्षात ठेवू शकता त्याला लिमिटेशन्स आहेत. आणि मार्केटमध्ये जे चालतं ना, प्रत्येकजण जो म्हणतो ना की आमच्या नोट्समधून एवढं आलं, आमच्या कोर्समधून एवढं आलं, तर एकच प्रश्न नेहमी विचारा की तुम्ही किती दिलं होतं आणि त्यातलं किती आलं. म्हणजे पर्सेंट वाईज बोलायला गेलं ते फार महत्त्वाचं असतं, कारण बाकीच्या गोष्टी मिसलिडिंग होतात. 1000 गोष्टी द्यायच्या आणि त्यातल्या 10 गोष्टी आल्या, 10पैकी 10 आल्या, याच्यात काहीच नवल नाही आहे. म्हणजे तुम्ही एखादं इयरबुकसारखं जेव्हा करंटचं आपण बघतो किंवा मंथली मॅगझिन बघतो, त्याच्या बाहेर प्रश्न जाणं जवळपास शक्य नाही. तेवढं सगळं तुमचं चांगलं रिव्हिजन होणार आहे का, आणि ते रिव्हिजन केल्यानंतर त्यातलं किती लक्षात राहणार आहे आणि पेपरमध्ये त्याचा किती फायदा होणार आहे. या उलट त्याच्या 1/3 किंवा त्याला म्हणून आपण 1/4 किंवा अजूनही कमी केलेल्या शॉर्ट नोट, जसं आपलं एक महिन्याचे 10 पेजमध्ये त्यात बी कलरफुल डायग्राम वगैरे टाकून आपण नोट देतो आणि त्या करंटमधले 10पैकी 7 जरी आले, मला असं वाटतं it's achievement. कारण तुम्ही ते ज्या गोष्टी केल्यात त्या बऱ्यापैकी लक्षात राहतात, पेपरमध्ये क्लिक होतात आणि तेवढे तरी मार्क तुमचे पक्के होतात. आणि अभ्यास करत असताना उरलेला वेळ तुम्हाला बाकीच्या गोष्टींनी देता येतो. अदरवाईज काय होतं की तुम्ही <clears throat> 1000 गोष्टींच्या मागे लागलात, तुमचा बराचसा वेळ त्यातच जातो, बाकीचे विषय मागं पडतात किंवा बाकीच्या विषयाला तेवढा जस्टिस त्या प्रमाणात देता येत नाही. त्या अनुषंगानं आज जे काय आहे हा सूर्य आणि हा जयद्रथ या सिरीजमध्ये आपण बघणार आहे. संयुक्त मुख्य परीक्षा जी आता 2024 झाली आहे त्याच्यामध्ये आपल्या OTP <clears throat> जे आपण ऑनलाईन टेस्ट प्रोग्राम चालू केला होता की ज्याच्यामध्ये टेलिग्राम स्वरूपामध्ये टॉपिक वाईज क्वालिटी क्वेश्चन्स आपण सोडवायला दिले होते, त्यातले किती प्रश्न आले ते आपण बघूयात. तर त्यातलं तर बघा, जेव्हा आपण याचा विचार करतो सायन्सचा, सायन्स जनरल सायन्सचे कोरमधले टेक्नॉलॉजी सोडून 12पैकी 6 प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी रिफ्लेक्शन बघतात. आता पहिला प्रश्न बघू आपण, which of the following are property of gamma rays. Gamma rays किरणांचे गुणधर्म डायरेक्टली आपण सगळे दिले याच्यात, टोटल एवढ्याशा शॉर्ट याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी कव्हर झाल्यात. आणि आपले जे कंटेंट होते, आपले जे क्वेश्चन होते त्याचं एक्सप्लेनेशन होतं एकदम छोटं होतं आणि रिव्हिजन मोडमध्ये होतं. आपण ते रिव्हिजनसाठी दिलं होतं की लास्ट मोमेंटला तुम्हाला ते बघता आलं पाहिजे आणि जे लास्ट मोमेंटला बघतो, जे रिवाईज करतो ते आपल्याला परीक्षेमध्ये उपयुक्त असतो, ते परीक्षेमध्ये आठवतं, त्यावरचा प्रश्न आपला बरोबर येतो, राईट. तर हा एक प्रश्न होता. पुढचा प्रश्न आपण बघू कुठला आहे की हा खालीपैकी प्राणी एकाच जातीचे प्राणी आहेत. मला वाटतं हा अवघड कॅटेगरीमधला प्रश्न आहे आणि अशा प्रश्नांमध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केले. जर आपण इथं बघितलं तर बघा पायला पण आपला इथं आहे, सेपिया कटल फिश पण आहे आणि ऑक्टोपस पण आहे. इथं ऑक्टोपस, पायला, सेपिया सगळे आपल्याला एका ऑप्शनमध्ये बघायला मिळतात आणि एकदम क्रिस्पमध्ये आपण दिलं होतं, थोडं थोडं एक्झाम्पल दिले होते, एका प्रश्नामध्ये किती दिले, फार थोडं एक्सप्लेनेशन दिले आणि आपला प्रश्न ॲज it is जरी नाही आला तरी त्यातलं जे एक्सप्लेनेशन आहे त्याच्यामधून हा प्रश्न कम्प्लिटली आपला सुटतो, राईट. अवघड कॅटेगरीमधला सुटणारा हा प्रश्न. आता पुढचा आपण बघू <clears throat> की त्यांनी विचारलं एकदम physical quantity in their unit विचारले, डायरेक्टली आपण देऊन टाकले होते, डायरेक्टली आपण एकदम 4 पॉईंटमध्ये दिले, 4 पॉईंटवरच प्रश्न आहे, डायरेक्टली प्रश्न हा बरोबर येणार आहे आपला, 2 मार्क आपले पक्के होणार आहे. पुढे बघू आपण की फादर ऑफ टॅक्झॉनॉमी आपण डायरेक्टली दिलं होतं, कार्ल लिनियस यांनी प्रथम वनस्पती शास्त्रीय वर्गीकरण केले होते आणि डायरेक्टली ते उत्तर त्या ठिकाणी टॅक्झॉनॉमी, कार्ल लिनियस यांनी प्रथम वनस्पती शास्त्रीय केले, त्यात फार जास्त काही करण्याची गरज नाही. हायरार्की ऑफ क्लासिफिकेशन ही पण आपण इथं दिली होती, म्हणजे जी ट्रिक आहे तर ती आपण लेक्चरमध्ये सांगत असतो की Kapil Patil's class of GS, general स्टडीजचा class कोणाचा लावायचा, कपिल पाटीलचा, तेव्हा कसं येतं KPC, Kapil Patil's class of O आणि F, कशाचा, GSचा क्लास लावला, झालं तुमचं सगळं. म्हणजे इथून तुमचा किंगडम येतो, इथं फायलम आहे, त्याच्यानंतर तुमचा इथं क्लास आहे, इथं तुमचं ऑर्डर आहे, इथं फॅमिली, इथं जीनस आहे, इथं स्पीसीस आहे. Kapil Patil's class of GS झालं. एका वाक्यामध्ये राज्यसेवा पूर्व 2000 I think 23ला सेम प्रश्न विचारला होता, हाच ग्रुप सी ग्रुप बी मेन्सला 2024ला प्रश्न विचारलेला आहे. तुम्हाला डायरेक्टली एका छोट्या न्यूमॅनिक्सवर हा प्रश्न सुटतो, जे आपण या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. पुढे बघू आपण आता की पिरियडिक टेबलवरचा प्रश्न आहे. आपण इथे पण दिलं होतं कुठून त्रिज्या डावीकडून उजवीकडे वाढत जाते, गणात कमी होते काय, याचं डिटेलमध्ये आपण क्वेश्चन त्या ठिकाणी काढलेला होता. इकॉनॉमिक्सच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण बघतो, इकॉनॉमिक्समध्ये थोडं आपण कमी परफॉर्म केलंय, पण त्या मानाने ठीक आहे, 4 आउट ऑफ 10 क्वेश्चन आपले त्या ठिकाणी कव्हर होतात. इथे जर आपण बघितलं पर्टिक्युलरली हां RTSच्या बाबतीमध्ये आपला 100% हिट रेशो, आपण एकच प्रश्न दिला होता आणि तो प्रश्न बरोबर आला, म्हणजे 100% हिट रेशो आहे. एक प्रश्न आणि तो आपला बरोबर आला. काय डायरेक्टली विचारलं होतं, maharashtra लोकसेवा हक्क अधिकार व कार्य यांच्याशी संबंधित आहे. अधिकार व कार्य यांच्याशी, अधिकार आणि कार्य कुठे दिले आहेत डायरेक्टली, जे कलम मला वाटतं 16, डायरेक्टली ते कलम दिले 16, डायरेक्टली आपल्याला उत्तरापर्यंत या ठिकाणी जाता येतं. म्हणजे RTS मध्ये 100% परफॉर्म केला आपण, एकच प्रश्न टाकला आणि त्याच्यावरच आयोगानं प्रश्न विचारला. एवढ्या लेवलचा आपण अनालिसिस आणि प्रेडिक्शन प्रत्येक सिरीजमध्ये करतो आणि याच प्रेडिक्शनच्या भरोश्यावर आपण जे आखाडा टेस्ट सिरीज आणली आहे, सायंटिफिकली डिझाईन्ड आणि थीम बेस्ड, की फ्युचरमध्ये काय प्रश्न विचारू शकतात, ग्रुप सी मेन्ससाठी पण आहे, राज्यसेवा प्रिलिमसाठी पण आहे आणि पुढे येणाऱ्या गट ब च्या प्रिलिमसाठी पण ती टेस्ट सिरीज असणार आहे, राईट. तुम्ही नक्की त्याचा विचार करू शकता. पुढे बघू आपण इकॉनॉमीमध्ये पहिला प्रश्न जो होता, नॅशनलाइज बँक कधी झाल्या काय वगैरे, डायरेक्टली आपण दिलं होतं स्टेटमेंट, कधी झाल्या, किती बँकामुळे झालं, काय झालं. इकॉनॉमी पण चालू झाले. पुढचं जर आपण बघितलं इकॉनॉमिक रिफॉर्मचं इव्हॅल्युएशन जे, तर हे डायरेक्टली दारिद्र्य निर्मूलन अपयश आलं, आर्थिक विषमता नष्ट करण्यात अपयश आलं, त्याचं अनालिसिस पण आपण त्या ठिकाणी याच्या पॉईंटमध्ये दिलं होतं. कोऑपरेटिव्ह फेडरलिझम नीती आयोगची जी कन्सेप्ट आहे, नीती आयोगची कर्तव्य जे त्याच्यामध्ये पण आपण ते डिटेलमध्ये कव्हर त्या ठिकाणी केलेलं होतं. पुढचं फायनान्स कमिशन आणि ते चेअरपर्सन डायरेक्टली आपण दिलं होतं, एवढे सगळे देऊन टाकले होते. एक प्रश्न विचारला, काही डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकलं, 13, 14, 15, 16 सगळे एका खाली एक आपल्याला बघायला मिळतात. आणि हे सगळं आपण फार शॉर्ट आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आपलं जे आत्तापर्यंत कंटेंट मार्केटमध्ये आले, फार कमी गोष्टीमध्ये आपण कंटेंट दिले आणि जेवढं दिलंय एकदम टू the point, एकदम शॉर्ट, रिव्हिजन फ्रेंडली, लक्षात राहील असंच दिलेलं आहे आणि त्याचाच डायरेक्ट परीक्षेमध्ये फायदा होतो. म्हणून विद्यार्थ्यांचे जेवढे फीडबॅक येतात की सर तुमचं फार कंटेंट भारी आहे किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये प्रॅक्टिकल अप्रोच असतो, त्याचं कारण आहे की आपण जे प्रत्येक गोष्ट करतोय एक्झाम ओरिएंटेड, परीक्षेला येणारे, मार्क वाढवणारे आपण गोष्टी करतोय. आणि बरेच लोक ते म्हणतात की अप्रोचमुळे कटऑफ वाढतो, त्याचं कारण काही प्रमाणामध्ये काही अंशी तरी आहेच की अप्रोचमुळे कटऑफ वाढत चालला. आता सगळ्यांना जवळपास तो कळलंय की अप्रोचशिवाय पर्याय नाही. नामजोशी यांचा directly social service league directly प्रश्न होता. नामजोशी यांनी सोशल सर्व्हिस लीग कुठे गेला, social service league directly question हिस्ट्रीचा पण. नंतर बघा, Raja of Nagpur against British with the help of tribal chief Gond. नागपूरचे राजेसाहेब आप्पासाहेब भोसले यांनी गोंड आदिवासी जमातीच्या मदतीने उठाव केला. डायरेक्टली पहिलं स्टेटमेंट, अवघड कॅटेगरीमधला प्रश्न, इतिहासातील अवघड कॅटेगरीतला प्रश्न आपल्या OTP मधून कव्हर झालेला आहे. हा प्रश्न रेग्युलर सोर्सेसमध्ये दिलेला नाहीये तुम्हाला. डायरेक्टली काय दिलं, नागपूरचे राजेसाहेब आप्पासाहेब भोसले, आप्पासाहेब भोसले डायरेक्टली ज्यांना हा प्रश्न सोडवला होता, ज्यांना हा OTP मधून प्रश्न बघितला, त्याला within 10 seconds direct fraction of सेकंदमध्ये तर क्लिक झाला असणार, 10 करेक्ट गोल करून पण पुढे गेला असणार आहे, राईट. अवघड कॅटेगरीतला हिस्ट्रीतला प्रश्न आपण त्या ठिकाणी कव्हर केलेला आहे. पुढे बघू आपण डेक्कन एज्युकेशन सोसायटी, एकच hint, Lokmanya Tilak, Deccan education society Lokmanya Tilak आहेत, हे एकदम एका क्लिकमध्ये आपल्याला लक्षात आलं असतं. पुढे बघा, पुणे येथे देशी व्यापारोद्योजक मंडळाची स्थापना कोणी केली आहे, तर इथं बघा स्वदेशी व्यापारोद्योजक मंडळाची स्थापना खालीलपैकी कोणी केली, ग वा जोशी, डायरेक्टली गणेश वासुदेव जोशी. अवघड कॅटेगरीतला प्रश्न, अवघड कॅटेगरीतला प्रश्न डायरेक्टली ॲज it is आपल्या OTPच्या बॅचमधून कव्हर होतं. आपण याच्यावरच प्रश्न विचारला, आयोगानं याच्यावरच प्रश्न विचारला, आपण पण ग वा जोशी 3 नंबरला दिला, त्यांनी 1 नंबरला दिला, फरक एवढाच आहे, कट कॉपी पेस्ट असल्यासारखा हा प्रश्न आहे, राईट. पुढे जाऊया, पुढचं बघू आता की सुरजागड कोणत्या जिल्ह्यात आहे. डायरेक्टली आपण दिलं तर गडचिरोलीमध्ये काय आहे, देऊळगाव आहे, सुरजागड आहे, भामरागड आहे, दमकोट आणि पडवी आहे. डायरेक्टली हिट होणार. जिओग्राफीमध्ये 7 आउट ऑफ 10, एवढं 70% हिट रेशो मला असं वाटतं एकदम मिनिमम कंटेंट म्हणून is more than enough. जिओग्राफीसाठी तुम्हाला सौदी सरांचं एवढं पुस्तक करायची गरज नाही, ते सुरुवातीला करू शकता. शेवटी रिव्हिजनसाठी तुम्ही OTPचा किंवा आपल्या आखाडा टेस्ट सिरीजचा 100% फायदा त्या ठिकाणी घेऊ शकता.
7 out of 10, 70% hit, ते पण एकदम मिनिमम कंटेंटमध्ये, 50 पानाची पण PDF नसेल. मला वाटतं is a big achievement, right. हे झालं. पुढचा प्रश्न बघू आपण. Konkan coastline belong to which of the following type? Konkan किनारा कुठला आहे? आपण डायरेक्टली लिहिलं तर कोकणाला रिया प्रकारचा किनारा. पहिलंच वाक्य, पहिलंच क्वेश्चन नंबर 5 मधलं पहिलंच वाक्य, त्याच्यावरच आयोगानं प्रश्न सेट केलाय. काय केलाय? कोकण किनारा खालीपैकी कोणत्या प्रकारामुळे रियामध्ये मोडतो. विषय संपला, राईट. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न की माउंटेन रेंज विचारलाय, डोंगर रांगा कशा उत्तरेकडून दक्षिणेकडे. आपण कशा दिल्यात? उत्तरेकडून दक्षिणेकडे. आपण पण उत्तरेकडून दक्षिणेकडे दिल्यात, एका खाली एक दिल्यात, त्याच्यावरच प्रश्न आहे. डायरेक्टली OTP मधून कव्हर होणारा प्रश्न. पुढे बघू आपण, कोकण किनारा झाला, राईट. पुढचा प्रश्न हा काय, clustered settlement, compact and clustered settlement. सेटलमेंटवर जी कॉम्पॅक्टवाली केंद्रीकरणवाली वर्तुळाकार केंद्रीकरण ही पण आपण कव्हर केली. इनडायरेक्टली प्रश्न कव्हर होतोय, डायरेक्टली होत नाही, पण स्टील आपण तो केलाय. परत इथं काय विचारलं, maharashtra उत्तर खालीपैकी उत्तर सीमेलगत खालीपैकी कोणती पर्वतरांग आहे? maharashtra तील डोंगराच्या उत्तरेकडून दक्षिणेकडच्या, डायरेक्टली इथून आपल्याला परत हा प्रश्न कव्हर होताना बघायला मिळतो. आणि आपण हे पण दिलं होतं की कुठल्या याची किती लेंथ आहे ते. पुढे बघा, आणि अवघड कॅटेगरीतला प्रश्न पर्यावरणमधला की सहसा हा कोणी जास्त कव्हर केलेला नाहीये. 2018 ते 28चं डिकेड कशासाठी फेमस केलंय? 18 ते 28चं डिकेड आपण दिलं होतं आंतरराष्ट्रीय कृती दशक शाश्वत विकासासाठी जल, हे आपण डायरेक्टली दिलेलं होतं. आपण एक क्वेश्चन टाकला होता आणि क्वेश्चनच्या खाली जी इन्फॉर्मेशन दिली होती एकदम आवश्यक <clears throat> आणि मिनिमम एक्सप्लेनेशन किंवा मिनिमम इन्फॉर्मेशन आपण प्रत्येक OTPच्या क्वेश्चन्समध्ये म्हणा किंवा आखाडा टेस्ट सिरीजमध्ये म्हणा देण्याचा प्रयत्न आपण करतोय. त्याचंच हे कारण आहे की इथं आपल्याला हा अवघड कॅटेगरीमधला प्रश्न आपल्याला कव्हर होताना बघतोय. पॉलिटीमध्ये 9 आउट ऑफ 15 हा पण चांगला हिट रेशो आहे. इथे पण बघा फंडामेंटल ड्राफ्ट जी सब कमिटी होती डायरेक्टली दिलं होतं, JB कृपलानींची मूलभूत अधिकार उपसमिती होती, एका म्हणजे 10 सेकंदामध्ये सुटणारा प्रश्न. परत पुढे आर्टिकल 164 बद्दल बोलले. आर्टिकल 164 बद्दल आपण ऑलरेडी एक्सप्लेनेशनमध्ये कुठेतरी दिलेलं होतं. पुढचा बघू, कायद्यासमोर समानता ही खालीलपैकी अपवाद, परकीय राष्ट्रप्रमुख, इतर माहिती येणार आहे वगैरे, याच्यावर पण दुसरं स्टेटमेंट, फॉरेन अँबॅसेडर, डिप्लोमॅट्स वगैरे, सिव्हिल अँड क्रिमिनल प्रोसिडिंग, हे पण आपला पॉईंट त्या ठिकाणी कव्हर होतो. राजदूतांना केवळ दिवाण न्यायातून नाही तर फौजदारी कार्यावर संरक्षण प्राप्त होते. क स्टेटमेंट आपण टाकलं होतं आणि इथं त्यांनी ब स्टेटमेंटमध्ये तो क्वेश्चन घेतलेला आहे. विधिमंडळाचे सदस्य हे पण घेतलं होतं, प्रेसिडेंट गव्हर्नर त्यांनी दिलं. ॲक्च्युली थोडासा पहिला ऑप्शन चेंज आहे हा, अदरवाईज काही विशेष हे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना असणारे काही विशेष हक्क इथं पण आपल्याला ते दिलेलं. म्हणजे हा क्वेश्चनचे दोन्ही स्टेटमेंट जे आहेत तर ते आपल्या याच्यातून कव्हर होतं. UNO agency enjoy diplomatic ते पण आपण इथं दिलं होतं, NRI UNO बघा UNOचं पण, म्हणजे ह्या क्वेश्चनमधले statement number A, statement number B आणि स्टेटमेंट नंबर सी, अ ब क तिन्ही प्रकारचे स्टेटमेंट आपल्या क्वेश्चन्समधून किंवा एक्सप्लेनेशनमधून त्या ठिकाणी कव्हर होताना आपल्याला बघायला मिळतात. क्वेश्चन आर्टिकल नंबर 51 डायरेक्टली आपण 51 दिलं होतं, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा डायरेक्टली 10 सेकंद सुटणारा प्रश्न. Fundamental duties to pay taxes promptly, आपण डायरेक्टली सेम एक क्वेश्चन टाकला होता, त्याच्यात 4 नंबर स्टेटमेंट टाकलं होतं, कर देणे हे मूलभूत कर्तव्य नाही, आणि त्यांनी हे दिलं टू पे टॅक्सेस प्रॉम्प्टली, आणि नॉट विचारलं होतं is fundamental duty. Directly आपल्या क्वेश्चनमधून सुटणारा प्रश्न 10 सेकंदामध्ये. पुढचा not related to article 168, indirectly हा पण क्वेश्चन आपल्या त्या ठिकाणी कव्हर होतो. बिहार, maharashtra, कर्नाटका, उत्तर प्रदेश, तर बिहार, कर्नाटका, maharashtra, उत्तर प्रदेश हे पण आपण त्या ठिकाणी दिलेलं होतं या स्टेटमेंटमधलं. क्वालिफिकेशन अपॉइंटमेंट ऑफ गव्हर्नर याच्याबद्दल पण आपण डिस्कस केलेलं आहे किंवा त्याच्यात चर्चा केलेली आहे. पुढचा प्रश्न हा इनडायरेक्टली सुटणारा प्रश्न आहे, डायरेक्टली हा प्रश्न सुटत नाही. पुढचा प्रश्न हा कुठला होता? हायकोर्टबद्दल आहे, इन्स्टिट्यूट हे पण दिलं, प्रत्येक राज्यात उच्च न्यायालय असेल असे भारतीय राज्यघटनेत म्हणले आहे, परंतु 2 किंवा अधिक राज्यांसाठी आणि संघराज्य प्रदेशासाठी संयुक्त न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार 7वी घटना दुरुस्ती 56 संसदेला देण्यात आलेला आहे. हे पण आपण त्या ठिकाणी कव्हर केलं होतं. अशा प्रकारे सायन्सचे, जनरल सायन्सचे अवघड कॅटेगरीमधले 6 प्रश्न 12 पैकी आपले कव्हर झालेत. पॉलिटीचे इनडायरेक्टली 13 प्रश्न, डायरेक्टली 9 प्रश्न आपले त्या ठिकाणी कव्हर झालेत. जिओग्राफीमध्ये one of the good performer जो आहे 10 out of 10, 7 out of 10 आणि एक एन्व्हायरमेंटचा अवघड कॅटेगरीमधला प्रश्न डिकेडवरचा प्रश्न आपण कव्हर केलेला आहे. इथपर्यंत आपलं प्रेडिक्शन पोहोचलेलं आहे. हिस्ट्रीमध्ये कमी पडलोय आपण, पण अवघड प्रश्न आपण कव्हर करण्यामध्ये 2 अवघड कॅटेगरीतले प्रश्न जे रेग्युलर सोर्सेसमध्ये कोणी कव्हर करत नाही ते कव्हर करण्याचा प्रयत्न आपण केला. इकॉनॉमीमध्ये पण आपण थोडं कमी पडलोय. इकॉनॉमीमध्ये पुढच्या वेळेस आपण त्याच्यावर अजून काम करू. फक्त 4% म्हणजे 40%च आपला हिट रेशो त्या ठिकाणी राहिला आहे. In general OTP has performed very good in group B mains 2024. तर ग्रुप बी ची OTP जी बॅच होती त्याच धर्तीवर आपण ग्रुप सी मुख्यसाठी सराव नावाची टेलिग्राम स्वरूपातली टॉपिक वाईज क्वेश्चनची एक बॅच लॉन्च केलेली आहे. ज्यांना ती बघायची त्यांनी ती टेलिग्रामवर आपल्या ॲपवर जे MADESIMPLE ॲप आहे त्याच्यावर बघू शकता. इतरही काही गोष्टी आहेत ज्या आपण डिटेलमध्ये करूयात आणि पुढे येणारे ग्रुप बीची प्रिलिम्स असेल किंवा गट कची मेन्स असेल त्यासाठी परत काही गोष्टी चर्चा करण्यासाठी, मार्गदर्शनासाठी जॉईन करा MPSC exam Mantra. Thank you.